श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, चैत्र नवरात्री चालू आहे तोपर्यंत आपल्याला कुळाचार करायचा आहे. तर काय काय कुळाचार करायचा आहे आणि कुलदेवीची काय काय सेवा आपल्या हातून घडली पाहिजे, जी आपण नवरात्रीमध्ये केली तर त्याचा शुभ परिणाम आपल्याला दिसून येतो. आणि ह्या सेवा ज्या आहेत किंवा हे उपाय जे आहेत ते महिलांनी आवर्जून करायचे आहेत, कारण आपण घरातल्या कुलस्त्रिया मानल्या जातो, म्हणजे कुळाची स्त्री, कुलस्त्री आपण असतो, त्यामुळे या स्त्रिया महिलांनी सेवा या करायच्या आहेत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती पाहिजे. कुलदेवीचा फोटो, मूर्ती काही ना काही तुमच्या घरात असलंच पाहिजे. कुलदेवी आणि कुलदेवता हे आपल्या घराचे संरक्षण करते असतात, म्हणजेच आपल्या कुटुंबाचे संपूर्ण संरक्षण, आपल्यावर येणाऱ्या बाधा कमी करणे किंवा आपल्यावर येणारे संकटे कमी करणे, हे सर्व काम आपल्या कुलाचे संपूर्ण संरक्षण करण्याचे काम कुलदेवी आणि कुलदेव करत असतात. म्हणून या दोघांच्याही मूर्ती, फोटो आणि यांच्या सेवा घडणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीच्या सेवा करायच्या आहेत, म्हणून मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे ज्या तुम्हाला या 2 दिवसात जमतील तशा आणि जमतील तेव्हा करा. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे कुलदेवीची ओटी भरणे. आपल्या घरातच आपण ही ओटी भरू शकतो आणि तुमच्या जर जवळच कुलदेवी असेल तर आवर्जून कुलदेवीला जाऊन या. मात्र शक्यतो कुलदेवी प्रत्येकाचीच बघा तुम्ही लांब लांब असते, म्हणजे आता आमची स्वतःची कर्नाटकमध्ये आहे, खूप लांब असतात, आपल्याला प्रत्येक वेळेस जाणे शक्य नसते. अशा वेळेस घरामध्येच कुलाचार करावा. तो कशा पद्धतीने करावा, आता चैत्र महिन्यामधली ओटी कशी भरावी ही माहिती तुम्हाला आधी संपूर्ण देते. एक खणा नारळाची साडी किंवा एक खणाचा ब्लाऊज पीस, म्हणजे ज्याला जरीचा काठ आहे आणि रेशमी आहे असा ब्लाऊज पीस किंवा जरी काठाची साडी आणि ब्लाऊज पीस. नुसत्या ब्लाऊज पीसने ओटी भरली तरीही चालेल, साडी आणि खण दोन्हीने ओटी भरली तरीही चालेल. आपापल्या परिस्थितीनुसार, आपापल्या क्षमतेनुसार सेवा करायच्या आहेत, फक्त त्या मनापासून करायच्या आहेत आपल्यालाच, कारण ती परत साडी नेसायची आहे. त्यामुळे साडी नेसवली काय किंवा ब्लाऊज पीस, आपण फक्त मनोभावे ती सेवा करायची आहे. तर एका ताटामध्ये साडी आणि ब्लाऊज पीस ठेवावा, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवावेत आणि त्यावर सालासहित म्हणजे शेंडीसहित नारळ ठेवावा. त्यानंतर हिरव्या बांगड्या ठेवाव्यात आणि शृंगाराचे तुम्हाला जे जमेल ते साहित्य, म्हणजे टिकल्याचं पाकिट असेल किंवा मंगळसूत्र असेल, जोडव्या असतील, हे जे शृंगाराचं महत्त्वाचं साहित्य, लिपस्टिक, कानातले वगैरे नाही ठेवले तरीही चालतील, कारण कुळाचारामध्ये महत्त्व कशाला असते ते मी तुम्हाला सांगते. काजळ, बांगड्या, त्याचप्रमाणे मंगळसूत्र आणि जोडव्या ह्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. ब्लाऊज पीस, साडी आणि गजरा आणि हार फुलं तुमच्या इच्छेने आणि प्रसाद. आता जसं बनशंकरीच्या देवीला कानवले आवडतात, त्याचप्रमाणे हे आवडतात, पुरणाचे कडबोळे आवडतात, त्याचप्रमाणे तुमच्या कुलदेवीला जर पुरणपोळीचा स्वयंपाक असेल तो स्वयंपाक करावा. खणा नारळाने देवीची तिन्हीसांच्या वेळेस घरामध्येच ओटी भरावी. ओटी 3 वेळा आपल्या छातीला लावून ती देवीच्या चरणांशी ठेवावी आणि त्यानंतर म्हणजे आधी देवीला आणि आपल्याला अंबाबाईला म्हणजे जी कुठली तुमची कुलदेवी असेल तिला आणि स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर ओटी भरावी, देवीला गजरा घालावा आणि आपल्या कुळाचे संरक्षण करण्याची विनंती तिच्याजवळ करावी आणि संपूर्ण कुटुंब माते तुझ्या चरणांपाशी आहे, तूच आमचे संरक्षण कर आणि तूच आमच्या अडचणी घालव अशी नम्र प्रार्थना करायची आहे. म्हणजे थोडक्यात काय, त्यांच्या चरणांशी आपल्याला विलीन व्हायचं आहे. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा कुलदेवीची महत्त्वाची सेवा, तुम्हाला शक्य असेल तर या चैत्र नवरात्रीत एक सवाष्ण जेवू घाला. ती तुमची बहीण असू शकते, ती तुमची जाऊ असू शकते, ती तुमची नणंद असू शकते किंवा ती तुमची मैत्रीण असू शकते. कोणालाही मात्र तुम्ही घरामध्ये सवाष्ण जेवू घाला आणि ती जी ओटी आहे ती ओटी तिला तुम्ही देऊ शकता. आणि जर हे शक्य नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये जाऊन, लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन संपूर्ण शिदा आणि खणा नारळाची ओटी तुम्हाला समर्पित करायची आहे. ही झाली दुसरी सेवा. तिसरी सेवा म्हणजे कुंकुमार्चन. अत्यंत प्रभावी सेवा. आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ही 3 बोटं म्हणजे हरिण मुद्रा करत चरणांपासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचे आहे. जी कुठली कुलदेवी आहे तिचं नाव घेत किंवा ओम श्री कुलदेवताय नमो नमः, ओम श्री कुलदेवताय नमो नमः, ओम श्री कुलदेवताय नमो नमः असा मंत्र म्हणत तुम्हाला कुलदेवीची कुंकुमार्चन करायचे आहे. आणि हे कुंकू आपल्याला डबीत भरून पुन्हा रोज त्याचा टिळा लावायचा आहे. हे कुंकू बाहेर कोणालाही आपल्याला द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे तिसरी सेवा दुर्गा सप्तशतीचे एक पाठ तरी तुम्हाला नवरात्री संपण्याच्या आतमध्ये करायचा आहे. हे केल्याने तुमच्या घरामध्ये खूप चांगले रिझल्ट जाणवतात आणि तुम्हाला खूप चांगले म्हणजे दुर्गा सप्तशतीच्या पाठामुळे घरामध्ये शांतता, सुख, समृद्धी नांदते आणि तुमच्या घरामध्ये कुठलीही अडचण म्हणजे आर्थिक तंगी असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही अडचणी असतील तर त्या येत नाहीत आणि घर सुख समृद्धीने नांदते. म्हणून तुम्हाला कुंकुम अर्चन ही एक सेवा आवर्जून करायची आहे. कन्यापूजन एकाच व्हिडिओमध्ये मी सगळी तुम्हाला माहिती देत आहे. कन्यापूजन तुम्हाला अष्टमी दिवशी करायचे आहे. अष्टमी दिवशी कन्यापूजन करताना कन्यापूजनाला कन्येला म्हणजे 10 वर्षातल्या आतल्या मुलीला बोलवायचे आहे, जिचा मासिक धर्म होत नाही. ती तुमच्या घरातलीही मुलगी असू शकते किंवा त्या बाहेरच्या 9 मुली, एक मुलगी, तुम्हाला जितका जमतील जास्त कमी किमान एक मुलगी तरी तुम्हाला घरी बोलवायची आहे. तिचा आदर सत्कार करायचा आहे, तिचे पाय धुवायचे आहेत, पायावर कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे, तिला नमस्कार करायचा आहे आणि तिला तुम्हाला जे जमेल ते फ्रॉक असेल, फ्रॉकचे कापड असेल, बांगड्या टिकल्या, काय जे मुलांना आवडतं, कंपॉस असेल, काय जे तुम्हाला जमेल ते तिला द्यायचं आहे आणि तिला नमस्कार करायचा आहे. शक्य असेल खीर, पुरी, बटाट्याची भाजी, भात वरण असं जेवण तुम्ही तिला द्यायचं आहे. तो नैवेद्य आधी कुलदेवीला दाखवायचा आहे. खिरीचा नैवेद्य आवर्जून कुलदेवीला तुम्हाला दाखवायचाच आहे. झाले आता 2 दिवस राहिलेले आहेत, तेवढ्या काळात तुम्हाला कुलदेवीला नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सुंदर असा कुळाचार करायचा आहे. आता व्हिडिओला शेवट करण्याच्या आधी माहिती देते. ज्यांना कुणाला श्रीयंत्र, कुबेर यंत्र, महामृत्युंजय यंत्र, कुबेर यंत्र का असावे देवघरात, तर आपण कुबेराची मूर्ती देवघरामध्ये ठेवू शकत नाही. कुबेर यंत्राला अत्यंत जास्त महत्त्व आहे. कुबेर हे कुबेर देवता हे आपल्याला धन देतात. कुबेर हे धनाचे देवता मानले जातात. म्हणून देवघरात कुबेर यंत्र, श्रीयंत्र आणि घरामध्ये आजारपण येऊ नये किंवा कुणी आजारी असेल ते बरे होण्यासाठी महामृत्युंजय यंत्रावर अभिषेक करून ते पाणी घरातल्या आजारी व्यक्तीस रोज पाजल्यास त्याचे आजारपण कमी होण्यास मदत होते. श्रीयंत्र हवे असेल, त्याचप्रमाणे महामृत्युंजय यंत्र आणि कुबेर यंत्र हवे असेल तर 77 57 94 94 41 या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा, कॉल कृपया करू नये. संपूर्ण वास्तुदोष निवारण यंत्र हवे असेल तरीही कॉल करा, सॉरी मेसेज करावा. नजरदोष यंत्र ज्याला इव्हल I म्हणतो तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. पायराइड स्टोन ज्याने धनप्राप्ती होते, फिरोजा रत्न, त्याप्रमाणे ब्रेसलेट, सगळ्यात महत्त्वाचे ब्रेसलेट आहेत मनी मॅग्नेट आणि फिरोजा ब्रेसलेट, राशी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट. हे ब्रेसलेट तुमच्याकडे असतील, यातले कुठलेही तुम्ही घेऊ शकत असाल. पायराइड असेल तर आणि त्याचप्रमाणे सुलेमानी हकीक असेल, यामुळे सुख समृद्धी संरक्षण हे सर्व काही तुम्हाला मिळून जाते.
520चा राजा क्रिस्टल, ज्याला आपण झिब्बू कॉईन म्हणतो, तोही आपल्याकडे उपलब्ध आहे. लक्ष्मी कुंचन तांब्याचे आणि पितळेचे आपल्याकडे उपलब्ध आहे. तांब्याचे अगदी बजेटमध्ये आहे, तेही तुम्ही घेऊ शकता. घरामध्ये लक्ष्मी कुंचनची सेवा केल्याने अत्यंत जास्त लाभ सगळ्यांना होत आहेत आणि तसे कमेंटही मला येत आहेत. मी स्वतःही ती सेवा करत आहे आणि त्याचा हळूहळू करत आपल्याला लाभ होत असतो. पायराईडची फ्रेम, पायराईडवरचे श्रीयंत्र, पायराईड श्रीयंत्राची फ्रेम, पायराईड गायत्री मंत्राची फ्रेम हे सुद्धा आणि पायराईडची घरामध्ये शांतता, कलह होऊ नये यासाठीची फ्रेम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जे काही तुम्हाला हवं आहे. त्याचप्रमाणे पारद शिवलिंग, गाय वासरू, लक्ष्मी मूर्ती, लक्ष्मी विष्णूची पाय दाबतानाची मूर्ती, स्वामी समर्थांची पितळेची म्हणजेच पंचधातूची मूर्ती, हे सर्व काही आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही नंबर दिला आहे.